छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवराय. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलवरती सहर्ष असं स्वागत आहे. तर आम्ही आज आलो आहोत कसबा येथील कर्णेश्वर आणि संगमेश्वर मंदिरामध्ये. तर हे आहे कर्णेश्वर मंदिर, तुम्ही बघू शकता. खूप प्राचीन असं हे मंदिर, इतिहासकालीन मंदिर आहे. इथे महादेवाची पिंड, नंदी आहेत. येथील मंदिरामध्ये जाऊन आपण आता दर्शन घेऊया.
या कुठे भावपूर्ण भक्तिपूर्ण दर्शन घेतले, कनेक्शन पूजा केली, प्रार्थना केली, मान्य करून घ्या. सुख, शांती, समृद्धी, आनंद लाभून दे. जे काय सगळ्यांच्या मनात इच्छा आहे, मनोकामना आहे, संकल्पना आहे, ते पूर्ण करा. अडीअडचण काय असेल दूर करा. असे सेवा करून घ्या, कृपा दृष्टी ठेवा. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव. घेतलं दर्शन. इथे छत्रपती संभाजी शिवाजींनी पूजापाठ केली ना. आणि खाली तीन आणि तीन संगमावरचं संगमेश्वर मंदिर आहे. रेल्वे स्टेशनला, स्टँडला, तालुक्याला नाव दिलं, खरं संगमेश्वर इथं आहे. आणि छत्रपती संभाजी शिवाजी आले की त्या संगमेश्वर मंदिरची आणि ह्या कर्णेश्वर मंदिरची पूजापाठ करायची. आणि पुतळा आहे ना, तिथे संभाजींना पकडलं, अटक केली, कैद केली सरदेशांच्या वाड्यामध्ये आणि इथून तुळापूरला नेलं, तिथे हत्या झाली, तिथे समाधी आहे. पुण्यापासून 17 किलोमीटर आळंदीजवळ. आता हे मंदिर आहे ना, कोल्हापूरचं महालक्ष्मी मंदिर, ज्योतिबा, खिद्रापूरचं शिव मंदिर, नाशिकचं त्र्यंबकेश्वर, त्यापैकी हेमाडपंथी कर्णेश्वर. पलीकडे सूर्यदेव आहे, ते ब्रह्मदेव आहे, म्हणून ह्या मंदिरला मगर आहे. नंतर बघा, मगरीवरती मंदिर आहे, म्हणून याला संपूर्ण प्रदक्षिणा चालते. संपूर्ण प्रदक्षिणा घालायची, पलीकडे सूर्यदेवांचं दर्शन घ्यायचं. अजून सकाळी सूर्य उगवला तर प्रकाश किरण, सूर्यकिरण तिथे जातात. पायामध्ये 7 घोड्यांचा रथ आहे, डोक्यावरती 12 राशी आहेत. 12 राशी सूर्याभोवती फिरतात, म्हणून सूर्यदेवांना 12 राशींचा राजा म्हणतात. म्हणून उठल्या उठल्या उगवत्या सूर्याचं दर्शन घ्यायचं, ग्रहपीडा जाते. शनी, राहू, मंगळ, केतू 12 ग्रह सूर्यदेव शांत करतात. हातामध्ये अमृत कलश आहे, दोन्ही साईडला 2 सूर्यपत्नी आहेत, त्यांना संध्याछाया म्हणतात. म्हणून सूर्यपास कुंती, कुंतीपुत्र कर्ण, कर्णाचं कर्णेश्वर, पांडवांचा मोठा भाऊ कर्ण. ओम नमः पार्वती पते, हर हर
महादेव.
सगळ्यांनी प्रसाद घेतला.
तर अशा प्रकारे मंदिराचा हा आसपासचा परिसर आहे, बघू शकता. खूप लांबून लांबून पर्यटक इथे भेट देण्यासाठी येतात आणि पूर्ण कोरीव काम असं हे मंदिराचं आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान सुंदर असं वाटतं.
किती सुंदर असं हे कोरीव काम आहे, बघू शकता. त्यानंतर इथे आहे शनी महाराजांचं मंदिर. आणि हे पूर्ण मंदिर अशा प्रकारे आहे, खूप छान वाटतं. हे कर्णेश्वर देवस्थान. त्यानंतर इथून काही अंतरावर आहे संगमेश्वर. इथे देखील महादेवाचं मंदिर आहे. हे जे तेच ठिकाण आहे जिथे संगमेश्वरला छत्रपती संभाजी महाराज यांना पकडण्यात आलं.
यायचं म्हणजे तुम्हाला ताजमहल.
आणि ही संगमेश्वर इथली नदी आहे, तुम्ही बघू शकता.
नन्नो हाय कर. हे येथील संगमेश्वरचं मंदिर आहे.
खूप छान हे दगडाचं मंदिर आहे.
येथील मंदिर खूप मोठं आहे. इथे एक नदी आहे. मंदिराच्या पाया पडून झाले, आम्ही सगळे बाहेर बसलेलो होतो.
त्यानंतर इथे आम्ही काही जे फोटोशूट केले, खूप छान वाटलं असे इथे. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही कधी कोकणात या मार्गे जाणार असाल तर नक्कीच या मंदिराला व्हिजिट करा, खूप छान वाटतं. प्राचीन मंदिर आहे, बघायलासुद्धा सुंदर वाटतं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.